लक्ष वेधेन. मनीष, पियुष आणि प्रदीप हे मैदानाच्या आतमध्ये जातील, जे निलेश इलेव्हन जावळे या संघाचे तीन खेळाडू आहेत आणि तुमचा एक विकेट किपर. बाकी जी काय चर्चा करायची आहे किंबहुना जे काय आहे ते मैदानाच्या बाहेर. आणि प्रसाद आणि खास करून तेजस बाहेर या. मी लक्ष वेधेन ते अर्थात तेजस म्हात्रेचं. चला नावं द्या आमच्यापर्यंत, तीन खेळाडूंची नावं येतात. आणि या मॅचचा मॅन ऑफ the match संदेश गोनोळी राहिलाय. 31 धावांची खेळी केली त्याने. संदेश गोनोळी मॅन ऑफ the match. खेळाडू केवळ तेवढेच येऊ द्यात, किंबहुना जास्तीचा घोळका नको, याकरिता मी लक्ष वेधेन. जास्तीचे खेळाडू मैदानावरती नकोत. अंपायर चला आपण दोघं मैदानाच्या आतमध्ये. खेळपट्टीवरती बॉल टाकू नका. कोणते तीन गोलंदाज असतील त्यांची यादी येऊ द्यात. मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार प्रेझेंटेशन बॉक्समध्ये आपण संदेशला देत आहोत.
या स्पर्धेचे मुख्य आयोजक मान्य श्री सूरज दादा तांडेल यांच्या शुभ हस्ते आपण या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचं नामांकन देतोय. वेल प्लेड संदेश. निर्णायक क्षणी निर्णायक खेळ, 10 चेंडू 31 धावांचं एक जबरदस्त व्हायटल मॅच विनिंग कॉन्ट्रीब्युशन त्यांचं आपण पाहिलं. या स्पर्धेचे दमदार आयोजक, ज्यांची प्रचंड मेहनत या स्पर्धेमध्ये आपण नेहमीच पाहिले, एक वेगळ्या ऊर्जेनं सातत्याने या स्पर्धेसोबत ते जोडले जातात आणि अर्थातच अरविंदजी तांडेल साहेबांच्या समवेत त्यांचंही नेतृत्व या स्पर्धेला एक वेगळ्या उंचीवर नेत असताना सूरज दादांच्या शुभ हस्ते मी हा सन्मान करतोय. चला आपण बॉल आउट प्रक्रियेकडे वळण घेणार आहोत. मैदानाकडे मार्गक्रमण करत असताना प्रत्येक त्या तीनही टीम पैकी तीन तीन गोलंदाज खेळाडू जे निवडले गेलेत ते आपल्याला पाहायला मिळते. त्या तीनही संघादरम्यान होईल बॉल आउट प्रक्रिया आणि जो संघ जास्तीत जास्त वेळा हिट करेल स्टम्प्स तो जाईल तो थेट फायनल मध्ये आणि उर्वरित दोन टीम्स मध्ये होईल ती पहिली आणि एकमेव सेमी फायनलची लढत.
लक्षवेधन मी संपूर्ण आयोजक आणि अगदी त्याच वेळेला जे काय एक्स्ट्राचे मेंबर आलेत, आयोजन समिती आपण स्टंपच्या पाठीमागे या, स्टंपच्या पाठीमागे या. इतर खेळाडू स्टंपच्या पाठीमागे या. 38 सर्कल क्लिअर करा आणि जेवढ्या खेळाडूंची नावं घेतले तेवढेच यायला हवेत. अतिरिक्त जे कोणते आले तर तुम्ही पेनल्टीज पात्र राहाल.
लक्ष वेधेन मी. पहा, बॉल आउट जो होणार आहे, सर्कल वरती या, लाईन अप करून घ्या, सर्कल वरती या. आणि जे काही खेळणारे संघ आहेत, जे बॉल आउट करणारे आहेत, त्यांनाही लाईन वरती या. 30 सर्कलच्या निलेश इलेव्हन जावळे या संघाचा मनीष, पियुष आणि प्रदीप. आरपी क्लब जसखार संघाचा सागर, चिराग आणि ऋषांक. आणि त्याच वेळेला आजच्या दिवसामधून पुढे येणारा संघ जीवदानी बामण डोंगरी संघाचा पहिला खेळाडू आहे तो अर्थात भानुदास म्हात्रे, कल्पेश ठाकूर आणि जीत खोत. मी समोरच्या बाजूला तिन्ही संघ आपण उपस्थित राहा समोरच्या बाजूला. बाकी मैदानाच्या बाहेर इतर इतर गर्दी नको. बॉल आउट दिसू द्यात सर्वांना क्लिअरली, याकडे मी लक्ष वेधेन. जावळेकर या बरोबर पाठीमागच्या बाजूला या. जसकारकर मी लक्ष वेधेन, विकेटच्या पाठीमागे येऊन उपस्थित राहा. तिन्ही संघ विकेटच्या पाठीमागे 38 सर्कल वरती लाईनअप करून घ्या. दिवसाप्रमाणे आहे. पहा, बॉल आउट जे होणार आहे त्या दिवसाप्रमाणे आहे. पहिल्या रात्रीमध्ये आलेला संघ निलेश इलेव्हन जावळे या संघाचा पहिला गोलंदाज जाईल जो बॉल आउट साठी तयार होईल. बाकीचे बाहेर या. 38 सर्कलच्या लाईन वरती या सर्वांना विनंती करेल. जसकारकर पाठीमागे या, स्टंपच्या पाठीमागे, स्टंपच्या पाठीमागे या. चला, पहिला गोलंदाज दाखल होत असताना पाहायला मिळतोय. मनीषला इन्व्हाइट करण्यात आलाय. चला, तिन्ही टीमचे साही खेळाडू तिकडे समोर धावतात. 9 गोलंदाज, 9 केवळ गोलंदाज जातील, विकेट किपर नाही. जसकारकर विकेट किपर जाणार नाही. चला, किपर यष्टीरक्षक पाहायला मिळतो. पहिला बॉल आउट, पहिला बॉल आउट निलेश इलेव्हन जावळे. मनीष गोलंदाजी मार्क वरती दाखल होत असताना पाहायला मिळतोय. बॉल आउट साठी आपण आज एक नवीन उपक्रम पाहायला मिळतोय. सरपंच चषक करळ 2026 सुपर 3 मध्ये बॉल आउट तो पाहायला मिळतो आहे. बॉल आउट करण्यात येत आहे. चित्त थरारक या गोष्टी इथे पाहायला मिळतील. आणि पहिला बॉल आउट गोलंदाजी मार्क वरती मनीष. हिट करेल का तो? डायरेक्ट हिट अलाउड आहे, डायरेक्ट अलाउड आहे, याकडे लक्ष वेधूयात. परंतु ते थांबून थ्रो नाही, लीगल गोलंदाजी करावी लागेल तुम्हाला. डायरेक्ट अलाउड आहे, नाहीतर तुम्ही थांबाल आणि डायरेक्ट थ्रो माराल, ते अलाउड नाही, तो नो बॉल असेल. पंच या गोष्टी सर्व पाहतील. सर्व बाकीच्या गोष्टी सर्व लीगल आहेत. जर नो बॉल टाकला तरी पाहिला जाणार आहे. गोलंदाजाला सर्वच्या सर्व सूत्र पाहिली जाणार आहेत. पहिला गोलंदाज टाळा उद्यात. बॉल आउट साठी सुरुवात होतीये. मनीष, निलेश इलेव्हन जावळे.
पहिला बॉलर मिस केला निलेश इलेव्हन जावळे संघाचा. RP club Jaskar Sagar, RP club Jaskar Sagar पाहायला मिळतोय. तुम्हाला साईड पासून सर्व काही सांगायचं आहे. तुम्ही ॲज अ गोलंदाज म्हणून आहात असं ह्या गोष्टी आम्ही सांगणं चुकीचं आहे, परंतु तुम्ही ह्या गोष्टीचे लक्ष ठेवा. पहिला मिस झाला, मनीष मिस झालेला पाहायला मिळाला. मनीष मिस होत असताना पाहायला मिळाला. पहिला गोलंदाज मिस झालाय. आरपी क्लब जसखार सागरला आपण पाहतोय. सागर आरपी क्लब जसकारच्या माध्यमातून दुसऱ्या रजनीतीला संघ आहे. हाही मिस झालाय. दोन गोलंदाज मिस झाले. या पण जीवदानी बामणडोंगरी या टीमच्या माध्यमातून भानुदास म्हात्रे एक्सपिरियन्स कॅम्पेन आहे या संघाचा. गेल्या अनेक वर्षांमधून सातत्याने त्याला गोलंदाजी करताना पाहायला मिळालाय. जो खेळाडू अर्थात पाहायला मिळतोय भानुदास म्हात्रे.
मेहनत का नवाब Bhanudas Mhatre. Oh, clean ball. Yes, it is the first save. Lead by 0-0-1.
या निलेश इलेव्हन जावळे या संघाचा पुढचा गोलंदाज आपल्याला आमंत्रित करत आहे. एक अर्थात पियुष आहे. पियुषचं नाव देण्यात आले आणि अर्थात भानुदासने अगदी बेल्स उडवलेली पाहायला मिळाली होती. भानुदासने हिट केला आणि म्हणून अनुभवाची शिदोरी त्याच्या पाठीशी पाहायला मिळाली आणि त्याने ते हिट केलेलं पाहायला मिळालं. पियुष आलाय निलेश इलेव्हन जावळे या टीमच्या माध्यमातून पहिल्या रात्रीचे विजेते. सुपर 3 मध्ये बॉल आउटचा थरार तुम्ही अनुभवताय सरपंच चषक करळ 2026 मध्ये. एलईडी बेल्स ब्रेक होत असताना पाहायला मिळाली. खर तर ब्रॉन्टे एकरमॅनने या एलईडी बेल्सचा आविष्कार क्रिकेटमध्ये आणला. ऑस्ट्रेलिया मुलखातील ब्रॉन्टे एकरमॅन, परंतु ही एलईडी बेल्स रिमूव्ह झाली होती. पुढचा बॉलर आणखीन एक मिस झाला निलेश इलेव्हन जावळे या टीमचा. आरपी क्लब जसखार चिराग, चिराग येईल आरपी क्लब जसकारच्या माध्यमातून. सागरने मिस केलंय. चिरागला इन्व्हाइट करण्यात येत असताना पाहायला मिळते. चिरागला आपण पाहतो. खर तर अद्याप दोन्ही संघांमध्ये आपण पाहिलं ना तर एका संघाने दोन मिस केलेत, एका संघाने एक मिस केलाय, परंतु जीवदानी बामण डोंगरी एक हिट देखील केलेला आहे. फायनलचं तिकीट कोणाला मिळणार, फायनलसाठी कोणता संघ पात्र होणार? फ्री हिटचा थरार इथे, बॉल आउटचा थरार तुम्ही पाहताय.
पुढचा बॉलर. दोन्ही संघांनी एक एक, दोन्ही संघांनी दोन दोन गोलंदाजांनी मिस केलंय.
पुढची संधी जीवदानी बामण डोंगरी. खेळाडूचं नाव आहे कल्पेश ठाकूर. पहिल्या अटॅमध्ये भानुदास मात्रेनं बेल्स डिसलॉज केल्या, लीड करतायत 0-0-1 कल्पेश ठाकूर. ओ मिसेस.
आता रोमांचक स्थितीमध्ये आली आहे ही लढत असावी म्हणावं लागेल, कारण प्रदीप आला निलेश इलेव्हन जावळे या संघाच्या माध्यमातून, त्याने हिट केला. किंबहुना त्याच वेळेला आरपी क्लब जसखार टीमच्या गोलंदाजाने हिट केला. तर महत्वाची बाब ही बनणार आहे की तिन्ही संघाच्या एक एक गोलंदाजाने हिट केलेला राहील. हिट केलाय निलेश इलेव्हन जावळे या टीमच्या माध्यमातून. पहिला गोलंदाज राहतोय प्रदीप, ज्याने मात्र शेवटचा चान्स मिस केला नाही, त्याने हिट केलेला पाहायला मिळाला. तर आता दोन संघांचे एक एक गोलंदाजांनी हिट केलेला आहे. आता मात्र घडणार तर काय, आरपी क्लब जसखार या संघाच्या या गोलंदाजाने हिट केला तर कहाणी में ट्विस्ट, आणखीन रोमांचक स्थितीमध्ये जाऊन पोहोचणार. ऋषांक शेवटचा गोलंदाज, त्यानेही मिस केला. अर्थात आरपी क्लब जसखार तुम्हाला सेमीफायनल खेळायची आहे. आता एक बाब राहिली, तो अर्थात शेवटचा गोलंदाज जीवदानी बामणडोंगरी टीमच्या माध्यमातून.
जीत खोतने जर का आता बेल्स डिसलॉज केल्या तर लीड करतील बामण डोंगरी, परंतु मिस केलाय, नो बॉल, फाऊल झालाय. आणि आता अजून नावे आमच्याकडे अपडेट द्या, दोन नावे द्या, दोन.
निलेश इलेव्हन जावळे संघाची दोन नावं आमच्याकडे आहेत, दोन गोलंदाज, ज्यामध्ये पंकज आणि सुप्रीत, पंकज आणि सुप्रीत या दोन खेळाडूंची नावं आहेत. आदित्य आणि ओंकार. चला फ्रंट लाईन गोलंदाज आले स्वतःच, फ्रंट लाईन गोलंदाजांनी आता ताबा घेतलाय. चला आदित्य पाटील आणि ओंकार नाईक यांना तुम्ही पाहणार आहात. तर निलेश इलेव्हन जावळे पहिली चान्स त्यांना मिळणार आहे. पंकज पहिला चान्स त्याला मिळेल, जो मात्र हिट करेल का? आदित्य पाटील आणि ओंकार नाईक या दोन गोलंदाजांची नावं किंबहुना त्यांना येतानाच पाहताना भल्या भल्या फलंदाजांना घाम फुटतो. आता ते स्टंप वरती बॉल हिट करतील का, एक प्रश्नचिन्ह आहे. पहिला चान्स पंकजला मिळणार आहे निलेश इलेव्हन जावळे संघाचा, जो पहिल्या रात्रीतले विजेते आहेत, त्यामुळे पहिला चान्स त्याला मिळेल. आरपी क्लब जसखार या टीमला खेळण्याचा भाग आहे सेमीफायनलची मॅच, परंतु त्यांच्या अगेन्स्ट कोणता संघ खेळेल? पंकज निलेश इलेव्हन जावळे संघाचा हिट करेल का या मॅचच्या दरम्यान? हिट करेल का तो पंकज?
मिस केलाय त्याने. पहिला गोलंदाज कोण येतो? आदित्यने स्वतःहून पुढाकार घेतलाय.
चला, संधीचं सोनं करण्यासाठी जीवदानी बामणडोंगरी या टीम कडनं आदित्य आलाय. नेहमीच ज्यांना फ्रंट लाईन गोलंदाजी इम्प्रेस केला, आता त्याला यष्ट्या भेदायचे आहेत. त्याच्याकडे असलेला कंट्रोल, परंतु आता ॲक्युरसीला फार महत्व आहे. बेल्स डिसलॉज करेल का? यष्ट्या भेदेल का? नाही.
सुप्रीत, आता एक आशेचं किरण आहे निलेश इलेव्हन जावळे संघासाठी आणि आशेचं एक किरण म्हणून तो पाहायला मिळतोय. खरं तर तो हिट करेल का? आता एक गोष्ट रंजकता बरी ही आहे ना की मागची जी नावं आहेत ना ती रिपीट होणार नाहीयेत. याच्या पुढेही नावं रिपीट होणार नाहीत. कल्पेश, नावं रिपीट होणार नाहीत, पुन्हा ते गोलंदाज पाहायला मिळणार नाहीत. सुप्रीत, त्यानेही मिस केलाय. आता ओंकारने हिट केलं तर फायनलचं तिकीट हे जीवदानी बामण डोंगरीचं पक्क.
चला, शेवटचा आणि ही शेवटची संधी घेऊन येतोय ओमकार. त्या संधीचं सोनं करेल का जीवदानी बामण डोंगरी? चेहऱ्यावरच्या त्या स्मित हास्य. Here we go. O, half टाकला त्यानं. आणि आता एक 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 घ्या, दोन दोन. चला, दोन दोन या. बामण डोंगरी दोन दोन. चला या क्रिश आणि संदेश पाटील.
संदेश पाटील या, संदेश पाटील आणि क्रिश. जावळे संघ दोन गोलंदाज. चला बाकीचे बाहेर या, गोंधळ नको, बाकीचे बाहेर या. दोन दोन खेळाडू हवेत. शुभम, जीवदानी बामण डोंगरीने सांगितलं की आमचा एकच गोलंदाज आहे आणि निलेश इलेव्हन जावळे संघाचे दोन गोलंदाज.
क्या बात आहे. म्हणजे इकडे एक संधी तर तिकडे दोन चान्सेस असणार आहेत.
पहिला गोलंदाज मिस इथे केला. क्रिश म्हात्रेला तुम्ही पाहताय, खरं तर तो हिट करत केलाय. शेवटचा गोलंदाज येणं बाकी आहे, शेवटचा गोलंदाज येणं बाकी आहे. निलेश इलेव्हन जावळे संघाने जर का इथे हिट केला तर पुन्हा एकदा.
शेवटची संधी निलेश इलेव्हन जावळे संघासाठी. फायनलचा तिकीट पक्का झालाय. जीवदानी बामणडोंगरी संघ थेट फायनल मध्ये खेळत असताना पाहायला मिळेल आणि सेमी फायनलची मॅच जी मात्र पाहायला मिळणार आहे. या आपण टॉस साठी इन्व्हाइट करतोय. दोन्ही टीमचे कॅप्टन खेळपट्टीवरती टॉस करायची आहे. चला टॉस साठी निलेश इलेव्हन जावळे आणि आरपी क्लब जसखार खेळपट्टीवरती या टॉस करण्यात येईल. खेळपट्टीवरती या टॉस करण्यात येईल. कॉंग्रॅच्युलेशन तेजस म्हात्रे, जीवदानी बामणडोंगरी. शुभेच्छा आहेत फायनलच्या मॅच साठी तुम्हाला. टॉस आपण करतो आहोत. दोन्ही टीमचे कॅप्टन या ठिकाणी निलेश इलेव्हन जावळे संघाचा कर्णधार आलाय. मी आरपी क्लब जसखार चला विनंती करेन टॉस साठी. 4 ओव्हरचीच मॅच राहील, याच्याकडे लक्ष द्या. 4 षटकांचा सामना राहील. चला जसखार संघाचा कर्णधार या त्वरित सेमीफायनल टॉस करण्यात येत असताना पाहायला मिळतं. सरपंच चषक करळ 2026 आणि सेमीफायनल मॅचचा टॉस. आदरणीय या स्पर्धेचे जनक, या स्पर्धेचे सर्वे सर्वा, टेल is a call आणि हेड आलाय टॉस इथे निलेश इलेव्हन जावळे या टीमने ते जिंकले आहे. मी प्रसादचं लक्ष वेधेन. प्रसाद, टॉस जिंकला, निर्णय काय घेशील? केवळ गोलंदाजीचा निर्णय तुम्ही घेतलेला. चला शुभेच्छा, शुभेच्छा असतील. निलेश इलेव्हन जावळे संघाने चेसिंग पसंत केलेला आहे. 4 षटकांची लढत, याच्याकडे लक्ष वेधूयात. डीजे निकेश कडू.